गोलू दादा, तुम्ही मला चालता का, सोडून देता का माझ्या आईच्या घरी? खूप गडबड झाली, मला लवकरात लवकर घरी जायचं आहे, खूप अर्जंट आहे. चालता का?
हो हो, मी सोडून देतो, पण झालं काय सांगशील तर सरी अर्चू, झालं काय?
हो माय, काय झालं हो बाई, काय झालं माय? त्या भावाचा फोन आला आणि काय झालं असं? काकू खूप गडबड झाली खूप. हां, दादानी काही व्यवस्थित सांगितले नाही मला. एवढं सांगितलं रागिनीला पाहुणे आले म्हणे पाहायला, पण रागिनीसाठी चांगले पाहुणे नाही आले. कसे आले आणि कसे नाही पाहुणे, त्यासाठी खूप गडबड होत आहे काकू. कसे आले आणि कसे नाही पाहुणे. अगं बाई, कोण आणले पाहुणे? हां, आपले आपसातच आणले असतील ना तुमच्या घरच्यांनीच? हां, अर्चनाताई, अजून कोण आणणार आहे? जे ओळखीचे असतात तेच आणतात ना, मग त्यांना माहीत आहे ना कसे पाहुणे पाहिजे कसे नाही तर. हो ना गं वहिनी, मला तेच माहिती नाही आहे. हां, कोणा आजीनं आणली म्हणते बाई सोयरीक. आता आजी तर सोयरीक अशी आणते नाही ना. आजी म्हणते मी तुमचं चांगलंच पाहत आहे, तुमचं चांगलंच पाहत आहे, पण आजीलाही कळत नाही आजचा जमाना कुठे आहे काय आहे. रागिनी नाही म्हटलं होतं बरं लग्नाला, विशालनी असं केलं होतं ना, तर रागिनी नाहीच म्हटलं होतं सरळ सध्याशी. हां, का बरं माझ्या बहिणीला वार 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 प्रेरित करतात लग्नांसाठी. आणि ती करेल म्हणे ना, जेव्हा टाईम येईल तेव्हा करेल. काय मागं लागतात नुसतं मुलींच्या, लग्न करा लग्न करा. काही फ्युचर नसेल लग्न झाल्यानंतर मुलींचं. हां, शिकायला नाही भेटत, काही नाही भेटत. असं त्याच्या पायावर काही ना काही तर उभं पाहिजे मुली, नाही तर सारखं सारखं एकच घाई लावतात. तुझ्या लग्न काही करतील, तुझ्या लग्न काही करतील, लग्न करून फक्त ढकल्याचेच करतात. जन्मच कशाला द्यायचा मुलीला मग? हां, एवढी लग्नाची घाई येतं, स्वतः आत्मनिर्भर बनेपर्यंत पोरीनं लग्नच नाही करू. आणि त्यामुळे आता माझी बहीण काही ना काही करण्याचा प्रयत्न करते रागिनी, तर हे त्याच्यात लग्नाची घाई करत आहे. कोणते पाहुणे आणले आणि कोणते नाही माझ्या बहिणीला पाहायला तर. म्हणून शांत काकू, मला लवकरात लवकर जावं लागेल, खूप घाई होते मला जायची. दादा चालता का? अगं बाई, हां गोलू तर येईनच माय. गोलूले म्हटलं होतं, आता गोलू काय नेणार नाही का तुले? भाऊ म्हणे नाही तो त्याले मी कन्यादान केलं होतं, पोरी जाईल माई. पण बाई ना, या सिच्युएशनले प्रेम जायला पाहिजे संग. आज त्यांनी सुट्टी काढलेली आहे ना. हां, नाजुका ताईला कॉलेजमध्ये जायचं आहे, कॉलेजमध्ये जायचं आहे नाजुका ताईला. कशासाठी काम आहे म्हणे, दादा मला घेऊन चालशील म्हणे. आता हे तिकडे जातील येतील कधी, पण मला खूप घाई आहे काकू जायची आता. तिथे काय आहे कसे आहे मला काही मन लागत नाही आहे. मला तर वाटते कशीच करू बाई मी आता. अगं थांब थांब, एवढं काही घाई करू नको, फक्त पाहायला चाले ना, काय लग्न थोडं होऊ राहिलं. हा, एवढी घाबरू नको, जा तिथे शांततेने बस तिथे, बघ काय गोष्ट आहे काय आहे. असं घाबरल्या नव्हते का वेडे, पागल गिगल झाली की काय तू? हां, असं नाही घाबरायचं, शांततेने जायचं, पाहायचं काय चालू आहे कसं चालू आहे. डायरेक्ट तिथे जाऊन तमाशा नाही करायचा बापा, म्हणत नाही बोलायचं, पहिले पाय कोणता पोरगा आहे काय आहे.
प्रेम, मग मी जातो अर्चूला घेऊन, तुझा नाजुकाला घेऊन. नाही नाही गोलू, मी एक काम करतो बोले, तू मला गाडीची चाबी दे, मी काय घरी जात नाही आता. मी घरी जाईन ना अजून तमाशा होईन. पण या सिच्युएशनले नाजुकाचं कॉलेजमध्ये जाणं एवढं आवश्यक नाही आहे, ती एकटी पण जाऊ शकते. पण आज मला सुट्टी होती म्हणून ते म्हणे दादा घेऊन जाय मला. पण इथं मला आता मला अर्चूचा साथ देणं आवश्यक आहे. हां, अर्चूला मी हर मुसीबतमध्ये साथ देण्याचं मी वचन दिलेलं आहे, तिच्यासाठी सात फेरे मी घेतलेले आहे. तर माझी बायकोला आता माझी गरज आहे, मी तिला एकटीला पाठवणार आहे का? नाही, मला पण जाण्याची आवश्यकता आहे.
अगदी बरोबर प्रेम, अगदी बरोबर बोलला तू. हां, तुझी खूप आवश्यकता आहे अर्चू संग जायची. अशा संकटात नाही नवराच बायकोचा साथ देत असते. हां, तुला जाणं खूप आवश्यक आहे बेटा, लवकर जा तुम्ही दोघं जण. लागेल तर गोल्याच्या गाडीची चाबी घ्या आणि जा.
हो गं बाई अर्चू, लवकर जा माय. हां, याच्यामध्ये जास्त वेळ करणं चांगलं नाही आहे, नाही तर ते रागिनी पोलीस स्टेशनमध्ये हाव म्हणून देईन रिश्त्याला. तू जाशील, बहीण आहे, तिला काही ना काही सपोर्ट तरी वाटेल की माझी बहीण आहे, काय आहे, तिला रिश्त्याबद्दल सांगितलं नाही सांगितलं, सर्व गोष्टी तुझ्याशी क्लिअर करू शकते. हां, तू लवकरात लवकर पळत पळत जा बाई. हां, जा भाऊजी लवकर घेऊन, जितकं लवकर होत असेल तितकं लवकर घेऊन जा अर्चूला. नाही तर बाबा काही गोष्ट निघून जाईल, मोठे बोलून देतील, मग मोठ्याचा गोष्ट काही तोडता येत नाही मोठ्या माणसांची. लवकरात लवकर जा आणि काहीतरी करा बापा.
एक हे प्रेम, गाडीच्या चाब्या घे आणि जा लवकर. हां, अर्चूला घेऊन जा लवकर, अर्चू वहिनीला घेऊन.
चला प्रेमजी, लवकर चला, चला लवकर काढा गाडी आणि लवकर चला.
अर्चू, आताच फोन आला तुझ्या भावाचा, आपण जाऊ ना, आपण जाऊ. अजून काय पाहुणे गेले नसतील. हां, अजून तर चाय पाणी होणार वगैरे वगैरे. काही काळजी घेऊ नको, रिलॅक्स राहा थोडीशी. एवढी घाई करणं पण आवश्यक चांगलं नसते. हां, तू काळजी करू नको, आपण बरोबर टायमावर पोचतो. काही जास्त डिस्टन्स नाही आहे, 5 ते 7 किलोमीटर तर आहे. तुला बातच घेऊन जातो मी. हां, जास्त काळजी करू नको.
हो रे बाबू, हां, तू जाशील प्रेम तर गाडी काही जास्त जोरात चालू नको बाबू. हां, पाहिजो बराबर जा, आरामशीर गेले तर चालता, काही फरक नाही पडत. हां, घाई नका करू कोणत्या गोष्टीची. हो हो काकू, चला आम्ही येतो. प्रेमजी या लवकर, चला लवकर, चला बाई चला.
काकू चला, मी येतो. हां प्रेम, चाबी घेतली मी. मी हिला सोडून येतो, सोबत आली की गाडी इथं लावून देतो. आई आली तर सांगून देशील काही पण विचारेल कुठे गेला प्रेम, सांगशील नका फक्त काकू की मी अर्चू संग तिच्या घरी गेलो म्हणून.
हो हो रे प्रेम, ते काही सांगायची जरूरत नाही आहे मला. तो मायला बरोबर पट्टी पडवतो मी, काही सांगेन मी, तू काय टेन्शन घेऊ नको. आली तेच सांगतो ना, तसं काय सांगा लागते? हां, काही सांगा लागत नाही. तू जाय बाबू लवकर, हां लवकर जाय, खूप आवश्यक काम आहे ते. मीच आली असती बापा, मीच आली असती, म्हणजे आज मग थोडं घरी काम आहे ना, नाही तर मीच आली असती.
नाही नाही काकू, तुम्ही काही काळजी करू नका. हां, तुम्ही काही काळजी करू नका, पण मी जातो, मी पाहतो बरोबर. आलं की तुमच्या घरीच येतो आम्ही पहिले, सर्व तुम्हाला सांगतो, निश्चिंत राहा तुम्ही बी.
सांग ना बाई, काय कोणता पोरगा आला पाहिजे आणि कोणता नाही म्हणतात तर खरंच तर आहे हो, माझ्या जिंदगीचा प्रश्न आहे ना बाई. हां, असा विचार करून टेन्शन घेऊन घ्यायला नाही पुरत. पोरगी सावळी आहे तर काय झालं? हां, मग कोणाच्या हाती सोपून देसान का? जीवनाचा प्रश्न असते ना बाई ते, म्हणून तर म्हणतात हां, पाणी पिणं छान कर, बेटी देणं छान कर, अशी गोष्ट असते ना. जिंदगीभरचा प्रश्न असते ना बाई पोरीच्या जीवाचा. म्हणून कधी बी सोच समजून पोरीचा इष्टा करायला पाहिजे माय. देवी माता करो रागिनीचं चांगलं हो.
आई, तू काळजी करू नको, ती मुलगी खूप चांगली आहे, खूप चांगल्या मनाची आहे, तिचं चांगलंच होईल.
मावं म्या रागिनीला सांगितलं नाही बाई ना, पाय ना माई पोरगी टुकर टुकर कशी पाहू राहिली. का हो रागिनी एवढी बी खराब नाही बाई माई पोरगी. मा तू असा रिश्ता आणला तिच्यासाठी दुसरं पण या. हां, एक लेकरू आहे म्हणते त्याले, आजी बाबा भले लेकरू वागवतील पण हाय तर लेकरू आहेच ना. हां, पण माया पोरीच्या जीवनात बाई खुशी नाही येते ना ज्यानं. हां मा मी बरोबर बुराली बाई, असा रिश्ता नव्हता आणायचा होता. अहो वय पागल लते, मॅडगेट झाली का काय? हां, अगं वानाची हे समजत नाही का तुला? पाहुणे आले दारात नाही म्हटलं बसून गेले घरात आपल्या, आता तुला ससरायला हे धंदे. हां, भासाले बा नको करू, तुला सांगतो मी, ह्या गोष्टी विचार करायच्या असतात बरं, विचार करायच्या गोष्टी असतात ह्या. नाही भेटत हो माय असं. 7 एकरावाला हुंगते का इले, त्या पोरीला हुंगीन का 7 एकरावाला? मला सांगतो खरी, तिची आजी हाव ना माय, मी आजी हाव ना तिची, का दुश्मन हाव का?
माणूस माणूस असते माय. हं, दुसरं पाय झालं तर काय झालं? लवकर लग्न झालं तर त्याचं जास्त वय थोडं आहे त्याची, जास्त वय थोडं आहे. आता माणसा माणूस आहे तर माणसासारखा दिसेल ना. हं, काही वाईटच आहे बाबा तुमची तर निरा. हं, तुम्हाला वाटते आमची पोरगी होरची परी आहे, कोणता वरून राजकुमार उतरीन तिच्यासाठी. लंबा चौडा गोरा स्मार्ट एज्युकेटेड हँडसम, मोठ्या कंपनीत जॉब करणारा, हं, हिरोसारखा दिसणारा, असं वाटते तुमचे ख्वाब मोठे मोठे. आपली पोरगी तर पहा काही लायकची आहे का नाही? हं, फक्त काय शिकेल सवरेल असणं गुणच असणं चांगलं नाही आहे. म्हटलं गोरा रंग असणं बहुत आवश्यक आहे. गोरा रंग काय असा भेटत नसते. किती केला तिचा खर्च काऊन केला काय हे पार्लरमध्ये जाऊ दे, त्या पार्लरमध्ये जाऊ दे, स्किन ट्रीटमेंट हे ते सगळं करून बसलं माय, काही फरक नाही. हे कोयला तर काळा तर काळाच राहते ना. हं, कोयला किती घासलं तर बगुला बनते काय, तशी गोष्ट आहे. हं, कोयलाचा रंग नसते बदलत, मिठात ठेवा का पिठात ठेवा त्याले, काळा तर काळा दिसेल. थोड्या वेळसाठी पिठात ठेवला तर पांढरं परत येईन, पण झटकला की जसाचा तसा. तशी ह्या रागिणीची गोष्ट आहे माय. माय नात आहे तर काय झालं, आपलं खरं खरं येते बाई बोलणं. भेटन नाही हो माय, भेटन नाही. हं, परत दुनियात धुंडा तसा पोरगा नाही आहे. माझ्या अंदाज दिसता असा पोरगाच नाही आहे. तो तरी गोरा गोरा गुमटा आहे. हा, फक्त दिसते थोडा हेल्दी माणसासारखा, पण काय झालं, माणूस आहे म्हणून माणसासारखा दिसते ना.
सुशीलाबाई, पोरगी मस्त आहे, बरी आहे पोरगी, काळी सावळी आहे, उंच पुरी आहे, बरं आहे, बरी आहे, बरी आहे पोरगी. बापा, मा बहीणच्या पोरी तेवढे गुन्हा आहे की धोंड्यानं तुम्हाला भेटेल नाही कुठं अशी पोरगी म्हटलं. हा, संगीत वादन, हा एज्युकेशन सगळ्यात एक नंबरचं आहे आमची पोरगी रागिनी म्हटलं. जसं तिचं नाव आहे रागिनी तसेच गुण आहे तिचे. संगीताची धनी आहे आमची पोरगी. हा, सुरीली आहे एकदम. तिचं गाणं ऐकसान ना तुम्ही सिंगर बनू शकते, एवढा सुंदर आवाज आहे कोयलसारखा एकदम तिचा. हा, सगळ्यात गोष्टीत बेस्ट आहे. घरातली कामं म्हणा, सगळे म्हणा, हा घर चालवणं हे ते, अभ्यासात सगळ्यात हुशार आहे. सगळं काही सांगायची जरूरत नाही आहे. तुमचा तर भाग खुलून जाईल करसान तर माई भाषी. बस थोडी नाराजगी आहे आमची रंगानं, रंग थोडा आहे पोरीचा सावडाली.
बाय बा बाय, दुसरपण्या दुसरपण्या लेकरू आहे त्याला यो तोही म्हणते सावळी आहे पोरगी.
हो हो बाबा, लय सावडी आहे बा पोरगी.
अरे बापा, रंगावर नको जाऊ रे पोरा. हा, रंगावर नको जाऊ. हा पंढरी बुवा, रंगावर काय जाता बापा, मना तिचे गुण पाहणं म्हटलं, एवढे गुणवान आहे आणि तुम्हाला काय गुण सांगू गोविंदा, सांग रे गुण, त्या वाशीचे गुण सांग ना.
आता काय सांगू हो मा, मी त्यांना सांगतच ते राहिलो बा. हा, म्या म्हटलं बा माझ्या गॅरंटी करा माझ्या भाषी म्हटलं, काही चुकलं बिकलं तर मला सांगा म्हटलं, चुकू देतच नाही माझी भाषी म्हटलं. हा, एवढी गुन्ही आहे माझी भाषी. हां, बरं आहे ना, बरं आहे. हां का रे बाबू, पसंत आहे ना पोरगी? हो बाबा, बरी आहे, चालून जाईन. बाई, नाव काय आहे तुझं?
माझं नाव रागिनी आहे.
बरं बरं, शिक्षण?
माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं याच वर्षी BAमध्ये आणि मी संगीत, नृत्यवादन कलेचं आता शिक्षण घेत आहे. माझी रुची आहे संगीत, संगीतमध्ये खूप आहे आणि त्यानंतर मला गायन खूप आवडते.
बरं बरं बरं, चांगलं आहे पोरी, चांगलं आहे.
या बाई तर तोंडी ते माहीतच नाही वाटते बाई ना पोरगा कोणता आहे तर. मस्त उत्तर देऊ राहिली, मस्त खिलखिलू राहिली. इले वाटलं मस्त भेटते मला वाटते नवरा एखादा चांगला. <laughs> आवा म्हणा तोच आहे समोरचा अधेड माणूस. <laughs> अगं बाई वहिनी, मला हे नाव वगैरे विचारत आहेत. हे मुलाचे वडील आहेत वाटते, पण मुलगा कुठे आहे? मुलगा तर दिसत नाही आहे मला कुठे. त्यांचे मोठे भाऊ आहेत वाटते, या बहीण आहेत वाटते आणि मामा आहेत. मुलगा काही आलाच नाही का अजून? मलाच तुम्ही आधी आणलं वहिनी. आता देतो मी इथे चांगली हा, मज्जा आणतो हिची, चांगला झटका देतो इले. <laughs> आवा माय रागिनी कुठं पावरे तू? तो बाई तो वशालाय पोरगा त्या बुढ्याच्या बाजूले, तोच तो पोरगा होय, तुला पाहायला आला तो. माय दुसरपणे आहे हो पोरगा तो. आजीने हे सरी आणली त्यासाठी. पण बाई मस्त आहे ना माय, धष्टपुष्ट आहे ना बाई पोरगा. हा, म्हणजे माणूस धष्टपुष्ट आहे बाई. घरी 7 एकर बागायती वावर आहे म्हणते, सुखात राहशील म्हणते आजी, सुखात तू राज करशील राज त्याच्या घरी. हा एकच पोर लेकरू आहे म्हणते, ते तर काय बुडा बुडीच राबवतील. मग काय तुम्ही दोघं नवरा बायकोन बस, काय आहे अजून? हा मुलगा आहे. मम्मी, आजीनं मला सांगितलं पण नाही की माझ्यासाठी दुसरपण या मुलाचं स्थळ आणत आहे. मी एवढी बोज झाली होती का यांना की मला माझी इच्छा विरुद्ध मला विचारलंसुद्धा नाही. मी एवढी खराब आहे का की मला आता काय म्हणू मी आता आईबाबांच्या समोर जाता नाही येईल मला. त्याच्यात माझे आईवडील खुश आहे, त्यातच मी खुश राहील आता. तसं आईबाबाची इच्छा. बाबा, हे स्थळ कोणी आणलं? आजीने आणलं का?
बाई, तुझे पोरगा पसंत आहे का?
बाबा, माझ्या पसंतीचा नापसंतीचा प्रश्न राहिलाच नाही आहे आता. तुम्ही मला न विचारता असं माझ्यासाठी स्थळ आणलं दुसरपणे. हां, त्या मुलाचं आधी लग्न झालं आहे, त्याला एक मुलगासुद्धा आहे म्हणता तुम्ही. आता मी काय बोलू बाबा, तुम्ही मला सांगा. मी तुमच्यावरती बोज वाटते का तुम्हाला की मुलीची वय होत चालली, लग्न होत नाही आहे, आपल्या मुलीचा रंग सावळा आहे, कोण लग्न करेल? पण बाबा, कदाचित तुम्ही थोडा विचार करा, मी कशी लग्न करू शकते या मुलाशी?
पण बाई, सिच्युएशनला समज आता. आजीनं काही ना काही विचार करून हा स्थळ आणला असेल तुझ्यासाठी.
हो हो, मला वाटते पसंत आहे मुलीला पण मुलगा. <laughs> चेहऱ्याची खुशी सांगत आहे ना.
बरी आहे मुलगी, आहे मले बी थोडी पसंत मुलगी. तर बस मग पोरगान पोरीले पसंत केलं, पोरीनं पोराले पसंत केलं की झालं.
बाई, रागिनीचा चेहरा सप्पा सांगू राहिला, तिला पसंत नाही वाटते पोरगं. हे पाहिलं त्या खबरदार तू रागिनीजवळ गेली तर माहून बुरी कोणी माय नाही पाहिलं मग तो खबरदार जवळ गेली तर तू थांब तू एक मिनटं. हां, एक बार तुम्ही होऊ द्या पक्क, मग मलाच तुम्ही म्हणसान आजी तू त्यावेळी खरी बोलली होती म्हणून. तू थांब. हां, जास्त ओव्हर ॲक्टिंग करू नको, मायची ममता जास्त ओलांडू नको. हां, काही काही गोष्टी मनानं नसतात घेत, काही काही डोक्याने विचार करावा लागतो कधी कधी. सर्व मनाने भावनेने चालत नसतात रिश्ते. थांब, खबरदार तिकडे गेली तर तू.
का गं, इथं तर खूप पाहुणे आलेले आहेत तुझ्या घरी. हां, खूप मोठे पाहुणे आलेले आहेत इथं तर अर्चू.
अगं बाई, रागिनी तिथे उभी आहे साडी घालून, काका संग बोलत आहे वाटते. हे बघा ना माझी वहिनी नालायक कुणी कडली, बघा ना कसे दात काढत आहे. वहिनी जरा मागं सरकसाल बरं. ऐ मा, हे अवदेसा कशी काय आली? कोण सांगितलं इले? कोण सांगितलं इले? ता सांगितलं वाटेल आता. नाही नाही आई, मी नाही सांगितलं अर्जूला, अर्जूच आली वाटते. फक्त घोर करावं नाही आता. हिनं जर काही अर्जुन या रिश्त्यात घोर केला ना तर अर्जूची बँड वाजून टाकीन मी. हां, अर्जूले येणं बंद करीन या घरात नाही मी. खबरदार मा नातीच्या मनात बोलली तर हे, पण पाहुण्यासमोर काही बोलू शकत नाही मी.
आई माय, अर्चू, तुम्ही आल्या का? या या या. तुमच्या बहिणीचं पक्का उरायला बहिणा. हां, पक्का उरायला. हो का बहिणी? समजते आम्हाला पक्का उरायला असेल तर. दाता थोडे कम दाखवा. कोणत्या मंजनना घासता तुम्ही दाता, माहीत आहे आम्हाला. आई माय, खुशीचा माहोल आहे, काय तोंड फुगून बसल्या हो तुम्ही? हा, आता साखर पान वाटा, साखर पान, साखरपुडा होती आता आईचा. <laughs> तेव्हा तो पोरगा बसेल तिथं वटार वटार पावरायला, मेढकसारख्या डोळ्यावाला पोरगा आहे, दुसरपणे आहे म्हटलं. हा, एक लेकरू आहे त्याले. झालं तुमच्या बहिणीचं पक्का आता. हा, मस्त राज करीन जाते करवावर आहे. बापरे बाप, किती खुशीचा माहोल आला. काय, मुलगा दुसरपणे आहे? दादानी मला पूर्ण सांगितलं नाही फोनवर. माझ्या बहीणसाठी एवढं खराब स्थळ आणलेलं आहे. काय करत आहे ते लोक? माझ्या बहीणचा रंग थोडा सावळा काय आहे तर कोणाला पण देतील का? कोणाला पण देतील का? काका, रागिनी काय हे? हां, एका दुसरपण्या मुला माणसाशी लग्न करते तू? हा, काय झालं तुला? काका, तुम्ही हिला हेच ढकलून द्या त्यापेक्षा.
अर्चू, आता मी काय करू सांग? जो तो जो तो स्थळ येते, रागिनीला रिजेक्ट करतात चालले जातात, रिजेक्ट करतात चालले जातात.
तर काका, वेळ असते ना, काही चांगलं व्हायला पण वेळ लागत असते ना. तर तुम्ही कोणासंगे बांधून देसाल का माझ्या बहिणीले? आयुष्याचा प्रश्न आहे ना तिच्या, आयुष्याचा प्रश्न आहे ना. तुम्ही, मी मी तर आहे, पण तुम्ही काकू काय जिंदगीवर पुरणार आहे कोणाच्या आयुष्याला? मग कोणत्याही माणसाच्या पदरी माझ्या बहिणीला बांधून देसाल का तुम्ही? ती शिकण्याचा प्रयत्न करत आहे, काही करायचा प्रयत्न करत आहे. रंगाला काय असते? दोनच रंग दिलेले आहेत देवानी. मन माझ्या बहिणीचं चांगलं आहे, ते समजणार कोणी, समजणारा भेटेलच तिला कोणी ना कोणी. प्लीज काका, असा व्यवहार करू नका माझ्या बहिणीसंग. ती मुलगी आहे ना तुमची, मुलगी आहे ना? अहो मा, हे खत चबरू राहिली वांडायला वळण इकडं ओळखायचं हाच नालायक वाणाची. अर्जू, राहू दे, काही बोलू नको आता. काही बोलायची आवश्यकता नाही आहे अर्जू. हे माझं भाग्य आहे, याला स्वीकार करते मी आता. तुला मुलगा पसंत नाही आहे ना? हां, सरळ सरळ सांग. हां रागिनी, हाच बोलायचा मौका असते, पुन्हा भेटत नसते. हां, लाईफमध्ये काही ना कधी बोलावंच लागते. काही भाग्य गिग्य नाही आहे तुझं. हां, हाताने जर भाग्य खराब करशील त्याला का भाग्य म्हणशील का तू? बिलकुल नाही पसंत नाही आहे ही गोष्ट मला. तू सांग फक्त मला. हां, कोणाला भिवू नको, कोणाला दबू नको. अर्जू, राहू दे ना, खूप तमाशा होणार ना अर्जू. हे बघ रागिनी, तुझी बहीण आहे मी, तुझी दुश्मन नाही आहे मी. हां, जे होईन ते पाहायला जाणार, पण तू अशी दबून बोलू नको प्लीज. हात जोडते तुझ्या, तुझ्या पाय पण पडायला तयार आहे मी. प्लीज असे डिसिजन नको घेऊ. लाईफ खराब होईल तुझी, लाईफ खराब होईल, कोणी पाहायला येणार नाही बरं. एकदा मुलीचं लग्न होते, तिला ढकलून देतात कुठे पण, मग म्हणून कोणी पाहणार नसते बरं, कोणी पाहणार नसते. सर्व आपल्या घरात बिझी होऊन जातात, मुलीकडे पाहण्याचा कोणालाच टाईम नसतो बरं. प्लीज रागिनी, असं डिसिजन घेऊ नको. भेटेल स्थळ, चांगलं स्थळ येईल, तुझं पण चांगलं होणार. प्लीज असं डिसिजन घेऊ नको. टेन्शनमध्ये कोणाच्या कोणाच्या दबावाखाली बिलकुल घेऊ नको डिसिजन रागिनी. लाईफ पुन्हा वापस येत नाही बरं, वेळ पुन्हा वापस येत नाही. प्लीज विचार कर रागिनी, प्लीज. मी बोलते ना, मी आहे ना तुझी बहीण अर्जू. अर्जू, <laughs> मी कसा नकार देऊ आता इथे पाहुण्यांमध्ये एवढ्या? तू त्याची काळजी करू नको, मी पाहते, मी पाहते. तू काही काळजी करू नको त्याची. हो, मला पसंत नाही आहे स्थळ, मला शिकायचं आहे. मला नाही करायचं आहे मुलाशी लग्न, दुसरपण्या मुलाशी. मी एवढी वाईट आहे का गं? मी एवढी वाईट आहे का?
तू कुठेच वाईट नाही आहे, पाहणाऱ्याच्या नजरेमध्ये दोष आहे. जे गोरं गोरं रूपांना परखतात ना आणि गुणांना सोडतात, त्या लोकांना प्रश्न विचारते मी. हां, रंग सावळा असणं काय गलती आहे, गलत आहे का? हां, आता जर तुमच्या घरी सावळी मुलगी झाली तर तिला असं करसाल का तुम्ही? हां, रंग सावळा असं तरी चालते, काही फरक नाही पडत, पण मन चांगलं पाहिजे. माझ्या बहिणीचं मन चांगलं आहे. हां, रंग गोरा असून काय फायदा, गुण जर चांगले नसतील तर? कोणाला भिवू नको आणि कोणाला शरमू नको. रंग तुझा चांगला आहे, सुंदर दिसते, आमच्यासाठी सुंदर आहे. आणि जो आमच्या नजरेनं तुला पाहणार त्याला तू सुंदरच दिसशील, आणि जो ज्याची नजर फक्त गोऱ्या रंगावर भावणारी आहे त्याला तू खराबच दिसशील. आपल्याला या समाजाचं काही घेणं नाही आहे अर्चू. रागिनी, मी तुला पाहते ना, मला तू खूप सुंदर दिसते. काकांना पण, काकूंना पण, सगळ्यांना, दादाला पण. हां, पण आमच्या नजरेनं पाहणारा तुला व्यक्ती भेटेल म्हणजे भेटेल. तू काही काळजी करू नको, आता मी बघते, तू चुप राहा फक्त. हे बघा काका आणि ताई, मी सगळ्यांना हात जोडून विनंती करते आणि एक अरदास पण करते, माफी पण मागते माझ्या बहिणीकडून, माझ्या परिवाराकडून. माझ्या बहिणीची लग्न करण्याची काही इच्छा नाही आहे, तिला समोर शिक्षण घ्यायचं आहे. तर तुम्ही आमच्याकडे आले तर तुमचा खूप खूप आभार. प्लीज आम्हाला माफ करा, माझ्या बहिणीला हे लग्न करायचं नाही आहे, सध्याशी आम्हाला लग्न करायचं नाही आहे.
काय तमाशा लावला हा? मग कशाला बोलावलं आम्हाला इथं? हा, चहा पाहे पाणी पोहे खायला बोलावलं का? हा, नाश्ता काय भेटत नाही का आम्हाला? पोरगी दाखवलीच कायले?
हे बघा दादा, तशी काही गोष्ट आहे नाही. आम्ही सांगत आहो ना की आम्हाला मुलीचं शिक्षण करायचं आहे समोर.
मग शिक्षण करायचं तर कायले बोलावलं आम्हाला? बोलावलं कायले?
खूपच झाली आता. दादा ऐकून घ्या तुम्ही आता कान खोलून. हे आमचं कोणाला सांगितलं नाही, मुलीला सुद्धा माहीत नव्हतं की तुम्ही दुसरपणे आहे म्हणून. तुम्हाला एक बाळ सुद्धा आहे. हां? आणि एक बाळ असताना, दुसरपणे असताना तुम्ही एका बिना लग्नाच्या मुलीसंग लग्न करायला तयार कसे काय झाले? हां, तुमच्या लग्न तुमच्यामध्ये आणि माझ्या बहिणीमध्ये 12 वर्षाचा फरक आहे. हा डिस्टन्स तुम्हाला लहान वाटतो का? हा, आले मोठे पाहायला मुलगी. हां, माझी बहीण सावळी असली तर काय झालं? हे सगळं आजीने केलं आहे. आजीला म्हणा, आजीला विचारा क्वेश्चन, आम्हाला नका विचारू. हां, माझी बहिणीला लग्न करायचं नाही, माझ्या बहिणीला तुम्ही पसंत नाही आहे या शब्दामध्ये बोलते. आता तुम्ही विचार काही करा तुमचा मग तिकडे. रागिनी, काही काळजी करू नको, चल.
काय तमाशा लावला हा आजीबाई? हा, कायले बोलावलं मग आम्हाला?
<laughs> पोरी नादानच बा थोड्याशा, थांबा थांबा.
हे पहा कौसाबाई, ह्या गोष्टी आम्हाला सांगू नका. पहिले पोरीला पाहायचा, पोरीला विचारून घ्यायचा काय करायचं आहे काय नाही. अशा फालतू बंडलबाज पोरींमध्ये दाखवायला आम्हाला काही इंटरेस्ट नाही आहे. हा, माझ्या पोराला तर किती पोरी भेटतात. हा, तुमची नाट पाहिले, तुम्ही जबरदस्ती केली, फोर्स केला म्हणून आलो, दादूही नसतो तर रे बाबू. काय माहीत काय समजतात, डोंबडी डोंबडी पोरगी आणि एवढा ॲटिट्यूड. हुड, चला बाबा, चला तिकडं, चलो ताई.
अरे बापा, काही आहे कौसा बुडी, ऐकायला नाही पुरलं हिचा. हा, आपला वाटतं सावळी सुडी पोरगी आहे, चला बापा चांगलं होईल, चला बापा चांगलं होईल, चांगलं जमाईनच नाही आहे. चल रे बापा, चला हो बाबा, चला लवकर घरी. काय आलो पोरगी पाहायले. अरे बापा थांबा तसं, अ अ, बाई थांबा ना. आई राहू दे ना, जाऊ दे ना. दादा पाहणारे आईला पाहणं.
काय बोलू बा मी? आई राहू दे.
अर्जू प्लीज कोणाचं काही ऐकू नको तू. तुझी बहीण आहे इथे, काहीच ऐकायची आवश्यकता नाही आहे. हां, दात काढण्याचे दात पडतील एक दिवस. नाही कोणाला उचकून नाही राहिला हो? हं, अर्चू कोणाला उचकून राहिला बापा? आले नाही, 2 घंटे झाले नाही तर दात काढण्याचे दात पडतील म्हणून आम्ही काय दात पिकाळाव नाही का? निघाल नाही माझे दात. बहिणी, मी तुम्हाला नाही म्हटलं, मी एक जनरली बोलली इथे. तुम्ही काढले का दात? हा, फायदा उचलताय का तुम्ही? जे होत आहे ते सिच्युएशन पाहून हसताय का तुम्ही? तुमचे दात दिसत असेल तुम्हाला लागत असेल बाई, तुम्हाला नाही म्हटलं मी. मला सांगा, दोन पाय देऊ नका तुम्ही. मी बी चार पाय द्यायला तयार होते मग, बातच तुम्हाला माहित आहे मग. अर्जू, पाहुणींसारखे आले तर पाहुणींसारखे राहा, शिल्लक नका बोलू माझ्या संग. सगुना शांत राह, अर्जू शांत राह.